नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या इयत्ता तिसरीच्या मराठी पुस्तकाचे भाग चारमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर जाऊ आपण आपल्या व्हिडिओकडे. कविता चार, फुलपाखरे. धरू नका ही बरे, फुलांवर उडती फुलपाखरे. काल पाकळ्या रात्री निजल्या, सकाळ होता सगळ्या उठल्या आणि त्याच का उडू लागल्या पंख फुटुनी गोजिरे, फुलांवर उडती फुलपाखरे. मजे मजेचे रंग त्याचे, संध्याकाळी जसे ढगांचे, ऊन कोवळे त्यावर नाचे, सकाळची हसरे फुलांवरती उडती फुलपाखरे. फुला फुलांशी हसत खेळत, फिरती भोवती पिंगा घालीत, बघा दुरूनच त्यांची गंमत, दृश्य मनोहर खरे, फुलांवर उडती फुलपाखरे. हात लावता पंख फाटतील, दोरा बांधून पायही तुटतील, घरी कशी मग सांगा जातील, दूर त्यांचे घरे, फुलांवर उडती फुलपाखरे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असेच लहानपणीच्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.